अशा प्रकारे युद्ध सुरू करण्याची गरज नव्हती, शहाजी बापू पाटलांनी छगन भुजबळांवर टीका. सविस्तर माहिती जाणून घेऊया. आपल्यावर अन्याय होणार आहे असे गृहीत धरून तुम्ही मेळावे का घेताय अशी विचारणा शहाजी बापू पाटील यांनी केली आहे. यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे पाहायला मिळत आहे. chhagan bhujbal नवनवीन गौप्यस्फोट करत मनोजजरांगे यांच्यावर टीका करत असून manojjarangepatil chhagan bhujbal यांच्यावर पलटवार करत आहेत. यातच आता अन्य पक्षातील नेतेही आरोप प्रत्यारोप करताना दिसत असून शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि आमदार शहाजी बापू पाटील यांनी chhagan bhujbal यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा देखील सभागृहात सुरू झाली. या मुद्द्यावर प्रसारमाध्यमांशी बोलताना शहाजी बापू पाटील म्हणाले की मराठा आरक्षणामुळे ओबीसींनी घाबरण्याचे कारण नाही. तुमच्यावर अन्याय करून मराठा समाजाला आरक्षण दिले तर त्या दिवशी तुम्ही मेळावे घ्या. अजून तुमच्यावर अन्यायच झालेला नाही. आपल्यावर अन्याय होणार आहे असे गृहीत धरूनच तुम्ही मेळावे काय घेताय अशी विचारणा करत chhagan bhujbal यांचे प्रतिमेळावे घेण्याचे धोरणच चुकीचे वाटते अशी टीकाही शहाजी बापू पाटील यांनी केली आहे. अशा प्रकारे युद्ध सुरू करण्याची गरजच नव्हती. मनोजजरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी मेळावे घेतले म्हणून छगन भुजबळांनी तसेच मेळावे घेणे हे चुकीचे आहे. अशा प्रकारे युद्ध सुरू करण्याची गरजच नव्हती. chhagan bhujbal हे राज्यातील ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री आहेत. त्यांना त्यांची बाजू मांडण्याचे मंत्रिमंडळाचे व्यासपीठ उपलब्ध होते, परंतु त्यांनी समाजात जाऊन प्रतिमेळावे घेणे चुकीचे आहे असे शहाजी बापू पाटील यांनी म्हटले आहे. दरम्यान मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीचा मी कडवा समर्थक आहे. मराठा समाजातील तरुणांची आरक्षणासाठीची तीव्रता वाढत चालली आहे. याचा उद्रेक होण्याअगोदर आरक्षणाचा निर्णय देणे गरजेचे आहे. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री ajitpawar लवकरात लवकर याबाबत निर्णय घेतील अशी अपेक्षा शहाजीबापू पाटील यांनी व्यक्त केली आहे. या दरम्यान अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता अशाच प्रकारे नवीन माहिती बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.